दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीचा रिझल्ट कालच जाहीर झाला आहे. परंतु ही लोकसभा लढवणं एवढं सोपं नाही, पण ती लोकसभा निवडणूक ज्यांनी लढवली स्वतःच्या मेहनतीवर, बळकटीवर आणि जिद्दीवर, चिकाटीवर, ते समाजसेवक, माजी सैनिक, समाज पार्टीचे कार्याध्यक्ष तुकाराम डफळ साहेब यांनी ती निवडणूक स्वतःच्या जिद्दीवर, मेहनतीवर आणि चिकाटीवर लढवली. कारण काही जण विचारतात की किती मतं पडली, यापेक्षा त्या माणसाने त्या रणांगणामध्ये निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आपलं पाऊल टाकलं, हीच मोठी सर्वात मोठी आकाशाला गवसणी घालणारी झेप म्हणावी लागेल. कारण त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वातून आपल्या समाजासाठी लोकांना भरपूर मदत केली आणि लोकांनी सदा त्यांना चांगल्या प्रमाणात पाठिंबा दिला आणि लोकांनीसुद्धा भरपूर त्यांना मतं देऊन त्यांनासुद्धा त्यांचं मन जिंकलं. तुकाराम डफळ साहेबांची अशीच उत्तरोत्तर कीर्ती वाढवावी आणि त्यांच्या पुढील वाटचालीस कार्यास मी माझ्या परिवाराकडून त्यांना भरपूर अशा भरघोस शुभेच्छा देतो. कारण एक वेळेस माणूस जरी पडला तर तो जिद्दीने चिकाटीने उठतो आणि पुन्हा यशस्वी होतो. पण हीच तुकाराम साहेब डफळ यांच्या कार्यास मी जिद्दीने सलामी देतो.